अकरा वर्षापूर्वी या बालकाला, या कान्हाला आपल्या स्वाधीन केलं होतं. हा आपला मुलगा नाही. हे ज्या वेळेला यशोदा मैयानं ऐकलं, इतकं तीव्र दुःख या यशोदा मैयाला झालं, जसं की आभाळ कोसळावं. यशोदा मैया अशी पटकून खाली बसली. नंद बाबा, मी अजून जिवंत कशी? तुम्ही हे वाक्य उच्चारतात आणि मी फक्त बेशुद्ध खाली पडते, माझा जीव जायला पाहिजे, कारण माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेम मी या कान्हावर केलं, आपल्या लालावर केलं, आणि आज तुम्ही हे सांगताय. यशोदे, शोक करू नको, कारण सत्य हे सत्यच आहे. जरी आपल्याला आज कळालं असलं तरी, आणि जी वस्तू ज्याची आहे त्याची त्याला कधी ना कधी आपल्याला द्यावीच लागते. आपलं भाग्य आपल्याला अकरा वर्ष या भगवंतासोबत, या कान्हासोबत राहायला मिळालं. आपण निपुत्रिक होतो, आपल्याला कोणता पुत्र नव्हता, पण कृष्णाच्या येण्यानं आपल्या गोकुळात तर आनंद झाला, पण सगळ्यात जास्त आनंद मला आणि तुला झाला. आपण या कान्हाचं संगोपन अगदी व्यवस्थित केलं, पण आज हा जो प्रसंग आपल्या डोळ्यासमोर आलेला आहे, हा आज ना उद्या येणारच आहे. भगवंत सुद्धा बाहेर रडत बसले होते, कारण त्यांना यशोदा मैयाला आता भेटणं, डोळ्यात डोळे घालून बोलणं आता सहन होणार नव्हतं. मी सहन करेल, कारण मी विश्वाचा जनित आहे, माझी आई नाही सहन करणार. मग यशोदा मैया कान्हा अजून घरी का आला नाही, कान्हा घरी का आला नाही म्हणून यशोदा मैया बाहेर आली आणि दरवाजामध्ये आल्यानंतर भगवंताला पाहिलं. भगवंत आपलं दोन्ही गुडघ्याच्या मध्ये मस्तक ठेवून अश्रू ढाळत होते. यशोदा माता म्हणाली, बाळा कान्हा, काय झालं रे तुला? भगवंतानं सांगितलं, आई काही नाही, ते रस्त्यानं येताना गाईच्या पायानं उडालेली धूळ माझ्या डोळ्यामध्ये गेलेली, त्यामुळे. लाला, तू जगाला बनवू शकतो पण मला खोटं बोलू शकत नाही. खासा काय कारण आहे तुझ्या डोळ्यात पाणी येण्याचं?
कान्हाच्या सुद्धा लक्षात आलं, अक्रूरजी कशासाठी आलेले आहेत हे आता आपल्या आईला कळाले. पण कान्हा मुखातून शब्द काढत नव्हते. मग कान्हाला जे काही आवडतं आज यशोदा मैयानं सगळं ते कान्हाला खाऊ घातलं, सगळे पदार्थ त्याच्या आवडीचे केले. पण हे सगळा स्वयंपाक करत असताना यशोदा मैयाच्या डोळ्यात एवढे अश्रू जमा झाले होते की चुलीत जळणारे लाकडं विझून गेले होते. यशोदा मैयाचं दुःख, नंद बाबाचं दुःख. पण आज नंद बाबाच्या दारामध्ये रथ दिसतोय. हा रथ कोणाचा आहे? हे सगळ्या गोकुळामध्ये वार्ता पसरली, कोणीतरी आज नंद बाबाच्या घरी आले. कान्हा सुद्धा आज लवकर गाई वळून आपल्या घरी गेलाय. काय कारण असेल? सगळ्या गोपिका यशोदा मैयाच्या दारात आल्या. मी यशोदा मातेला सांग.